राज्यात महायुतीला स्पष्ट बहुमत मिळाल्यानं Mahayuti सत्ता स्थापनेच्या तयारीत आहे, तर दुसरीकडे महाविकास आघाडीनं ईव्हीएम मशिनमध्ये घोटाळा असल्याचा सपाटा लावलाय. सध्या माध्यमांमध्ये आणि सोशल मीडियावर ईव्हीएम मशिनमध्ये घोटाळा करण्याप्रकारची एक कॉल रेकॉर्डिंग सुद्धा व्हायरल होत आहे, परंतु अजून या कॉल रेकॉर्डिंगची पडताळणी झालेली नाही. मग खरंच ईव्हीएम मशिनमध्ये घोटाळा होऊ शकतो का? याच प्रश्नाचं उत्तर आपण या व्हिडिओतून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Ritam Marathi. ईव्हीएमची बॅटरी, मतदान आणि मतमोजणीतील तफावत, लोकसभेला पराभव झाल्यानंतर इतक्या जागांवर महायुतीला यश कसं, असे अनेक प्रश्न घेऊन महाविकास आघाडीच्या बहुतांश नेत्यांकडून ईव्हीएम मशिन हॅक झाल्याचा आरोप केला जातोय. तसेच आता मनसेच्या दिनकर पाटील, अविनाश जाधव यांसारख्या नेत्यांनी देखील ईव्हीएम मशीनवरती प्रश्न उपस्थित केला आहे. sharad pawar यांनी मात्र ईव्हीएमच्या या मुद्द्यावर संयम बाळगलेला दिसतो. आपल्याकडे अजून ठोस पुरावे नाहीत, परंतु पुरावे मिळाल्यास आपण एकत्रितपणे याबाबत आंदोलन उभारूयात, असं आश्वासन त्यांनी त्यांच्या गटातील उमेदवारांना दिलंय. या आरोपांना प्रत्युत्तर म्हणून महायुतीकडून म्हटलं जातंय की लोकसभेला आम्हाला कमी जागा मिळाल्या तेव्हा ईव्हीएम मध्ये घोटाळा नव्हता का? झारखंडमध्ये एनडीए हारली तेव्हा ईव्हीएम मध्ये घोटाळा नव्हता का? पश्चिम बंगालमध्ये पोटनिवडणुकीत भाजप हारला तेव्हा ईव्हीएम मध्ये घोटाळा नव्हता का? खरं तर महायुतीकडून विचारल्या जाणाऱ्या या प्रश्नावर महाविकास आघाडीतील एकाही नेत्यानं उत्तर देण्याचं धाडस अद्याप तरी केलेलं नाहीये. कारण महाविकास आघाडीची याबाबतीची भूमिका अत्यंत सोयीस्कर आहे. आघाडी या मुद्द्यावर धडसोड करताना देखील आपल्याला दिसते. लोकसभेच्या निवडणुकीनंतर महाविकास आघाडीनं ईव्हीएमच्या मुद्द्यावर साधा एक शब्द सुद्धा उच्चारला नाही. तसेच झारखंडमध्ये झारखंड मुक्ती मोर्चाच्या जास्त जागा आल्या आहेत, तिथे मात्र इंडी आघाडी मूग गिळून गप्प असल्याचेच आपल्याला दिसते. तसंच दोन हजार तेवीस मध्ये कर्नाटक विधानसभा निवडणुका होण्यापूर्वी काँग्रेसने भाजप ईव्हीएम मध्ये घोटाळा करते असा दावा केला होता, परंतु निकालात काँग्रेसला स्पष्ट बहुमत मिळालं तेव्हा मात्र काँग्रेसनं ईव्हीएम वरती बोलायचं टाळलं. एकंदरीत पराभव झाला तिथे ईव्हीएमचा मुद्दा समोर आणायचा अशीच भूमिका काँग्रेसने तर घेतलीच आहे, परंतु आता राज्यात प्रादेशिक पक्षांनीही तीच भूमिका आपल्याला घेतलेली दिसते. आता आणखी एक मुद्दा महाविकास आघाडीनं लावून धरलाय तो म्हणजे मतांमधील तफावत. तर यावरती अतिरिक्त मुख्य निवडणूक अधिकारी डॉक्टर किरण कुलकर्णी यांनी एका वृत्तवाहिनीशी बोलताना म्हटलं आहे की मतदान किती झाले याची उपस्थिती राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींना लेखी दिली जाते. प्रत्येकाच्या सह्या या आकडेवारीवरती घेतल्या जातात. सतरा क या फॉर्मवरती प्रत्येक बूथवरील मतदान नोंदी असतात. सर्व फॉर्म एकत्रित घेऊनच प्रतिनिधी मतमोजणी केंद्रावर येतात. मतदान आणि मतमोजणी सुरू करताना दिलेली आकडेवारी एकमेकांशी जुळते की नाही याची खातरजमा केली जाते.
तक्रार असल्यास निराकरण केल्याखेरीज पुढे मतमोजणी सुरू राहत नाही. आता कुलकर्णी यांनी दिलेली माहिती लक्षात घेतली तर जिथे जिथे मतांमध्ये तफावत दिसत होती तिथे तिथे त्या त्या पक्षाचे प्रतिनिधी होते. मग त्यावेळी त्यावरती आक्षेप का घेतला नाही, हा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. पराजय झाल्यानंतरच आक्षेप का, असा प्रश्न यामुळे उपस्थित होतोय. निवडणूक आयोगाने अनेकदा देशातील राजकीय पक्षांना ईव्हीएम हॅक करण्याचं आवाहन केलं होतं, परंतु त्यावेळी मात्र कोणीही पुढे आलं नसल्याचं म्हटलं जातंय. त्यामुळे पराजय झाला की विरोधकांना ईव्हीएम मशीन मधल्या त्रुटी आठवतात असं चित्र एकंदरीत दिसतंय. आता ईव्हीएम मशीन खरंच हॅक होते का याविषयी बोलायचं झालं तर कोणतीही गोष्ट हॅक करण्यासाठी इंटरनेटची गरज असते, परंतु ईव्हीएम मशीनला कोणतेही इंटरनेट कनेक्शन नाही, त्यामुळे ईव्हीएम मशीन हॅक करण्याची देखील जास्त शक्यता आपल्याला वाटत नाहीये. आता महाविकास आघाडीतील काही नेत्यांकडून ईव्हीएमच्या बॅटरीबाबत देखील प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय. ईव्हीएम मशीनमध्ये पॉवर पॅक दोन हजार मतांसह एक कंट्रोल युनिटसह चार बॅलेट युनिटला जोडणी देण्याची रचना आहे. जेव्हा बॅटरीची क्षमता जास्त असते तेव्हा व्होल्टेज हळूहळू कमी होते, परंतु जेव्हा बॅटरीची क्षमता थ्रेशोल्डच्या खाली कमी होते तेव्हा ते वेगाने कमी होते. एकच बॅलेट युनिट आणि एक हजार पेक्षा कमी मते नोंदवली असता हलके विद्युत प्रवाह असल्यास बॅटरीचा प्रवाह कमी होतो आणि आउटपुट व्होल्टेज सात पॉईंट चार व्होल्टेजच्या खाली जाऊ शकत नाही, त्यामुळे बॅटरी नव्याण्णव टक्के दिसू शकते. नव्याण्णव टक्के बॅटरी कशी या प्रश्नातून आघाडीला म्हणायचं होतं की मतमोजणी झालीच नाही, थेट महायुतीचे उमेदवार जाहीर केले गेले. परंतु आता इथे सुद्धा तोच मुद्दा येतोय. नियमानुसार प्रत्येक मतदान केंद्रावर त्या त्या उमेदवाराचे प्रतिनिधी असतात. मतमोजणी होत नसेल तर ते प्रतिनिधी काय करत होते? मतमोजणी बंद आहे अशी एकही तक्रार आपल्याला निकालाच्या दिवशी तरी दिसली नाही. एकंदरीत आपण सर्व बाबींचा विचार केला तर महाविकास आघाडीच्या आरोपांमध्ये फारसं तथ्य दिसत नाहीये. केवळ पराभव पचनी पडत नाही म्हणून असे आरोप करायचे असं सध्या तरी आपल्याला वाटतंय. निवडणुकीतील अपयशाचे खापर ईव्हीएम वरती फोडणे हा पलायनवाद आहे अशी प्रतिक्रिया सोशल मीडियातून उमटू लागल्या आहेत. जेव्हा महाविकास आघाडी जिंकते तेव्हा तो जनमताचा कौल असतो आणि जेव्हा महाविकास हारते तेव्हा ईव्हीएम मशीन मध्ये दोष असतो, हा निव्वळ बालिश तर्क असल्याचे नेटकरी म्हणतायत. आधी युपीए आणि आता इंडिया आघाडीला देशभरात गेल्या दहा वर्षात सातत्याने अपयश येत आहे. यामागची खरी कारणं शोधण्यापेक्षा काहीतरी तांत्रिक मुद्दा उपस्थित करून तात्पुरती सुटका होईल, पण खरं आत्मचिंतन करून आपल्या भूमिकेत बदल केल्याशिवाय विजयाचा मार्ग सापडणार नाही असा सल्ला राजकीय विश्लेषकही देत आहेत. आपली भूमिका जनतेला पटत नाहीये हे सत्य स्वीकारणं महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीला जमत नाहीये का? लोकांचा बदललेला कल महाविकास आघाडीच्या नेत्यांना दिसत नाहीये का? असे अनेक प्रश्न यामुळे उपस्थित होत आहेत.
तुम्हाला काय वाटतं, ईव्हीएम मशिन हॅक करून महायुतीला यश मिळालंय की जनतेनं महाविकास आघाडीच्या राजकारणाला नाकारले? तुमचं उत्तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी पाहत राहा Ritam Marathi.